Yes news मराठीच्या संध्याकाळच्या पहा या short twenty news. सोलापूरच्या विमानसेवेसंदर्भात जिल्हाधिकाऱ्यांनी दिली ही महत्त्वाची अपडेट.
या बातमीपत्राचे प्रायोजक
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी सात रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
सोलापूरची विमानसेवा कधी सुरू होणार याची आतुरता शहर जिल्ह्यातील नागरिकांना लागली आहे. याच संदर्भात आज जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी महत्त्वाची माहिती दिली. फ्लाय नाईन्टी वन या कंपनीकडून Solapur मुंबई ही विमानसेवा सुरू केली जाणार आहे. त्यांना मुंबई एअरपोर्टवर स्टॉल देखील उपलब्ध झाला आहे. पूर्वी एटीआर फॉर्टी टू या आसन क्षमतेच्या विमानाला परवानगी देण्यात आली होती. मात्र फ्लाय नाईन्टी वन या कंपनीनं एटीआर सेव्हन्टी टू आसन क्षमतेच्या विमानसेवेची परवानगी डीजीसीए कडे मागितली आहे. तसा रिपोर्ट Solapur एअरपोर्टच्या अधिकाऱ्यांनी पाठवलाय. फेब्रुवारीच्या पहिल्या आठवड्यापर्यंत याला मंजुरी मिळण्याची शक्यता आहे. यानंतर फ्लाय नाईन्टी वन आणि डीजीसीए यांच्यामध्ये विमानसेवा सुरू करण्यासंदर्भात करार होईल. मार्चच्या पहिल्या आठवड्यापर्यंत विमानसेवा सुरू होईल अशी माहिती जिल्हाधिकाऱ्यांनी दिली आहे. तसंच उडान योजनेतून देखील गोवा, मुंबई या ठिकाणाहून सोलापूरसाठी सेवा देण्यासाठी इंडिगो कंपनी तयार असल्याचं कळतं. उडान योजनेतील टेंडर प्रक्रिया देखील अंतिम टप्प्यात आहे. त्यामुळे आता मार्च महिन्यात सोलापूरची विमानसेवा सुरू होईल अशी आशा जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी व्यक्त केली आहे. जीबीएस प्रकारचा सोलापुरातील एक रुग्ण दगावल्याची घटना दोन दिवसांपूर्वी झाली उघड. आणखी दोन रुग्ण असल्याची जिल्हा प्रशासनाकडे माहिती. सोलापुरात अठरा फेब्रुवारी रोजी मध्यरात्री होणार छत्रपती शिवरायांचा मोठ्या प्रमाणावर पाळणा कार्यक्रम. शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळाची झाली बैठक. उत्सव अध्यक्षपदी सुशील बंदपट्टे यांची करण्यात आली निवड. माढा तालुक्यातील संत सावतामाळी यांची संजीवनी समाधी असलेल्या तीर्थक्षेत्र अरणचा आराखडा पीडब्ल्यूडी कडून होत आहे तयार. जिल्हाधिकारी म्हणाले, फेब्रुवारी महिन्यात माझ्या स्तरावर बैठक होऊन शासनाकडे पाठवणार आराखडा. Solapur जिल्हा नियोजन समितीची पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी तीस जानेवारी रोजी सकाळी दहा वाजता नियोजन भवनात बोलवली बैठक. पुढील वर्षाचा जिल्ह्याचा आर्थिक आराखडा निश्चित केला जाणार. सोलापूरच्या हुतात्मा स्मृती मंदिराच्या प्रांगणात आयोजित केलेल्या शिल्पचित्र प्रदर्शनाला मिळाला उत्स्फूर्त प्रतिसाद. अनेक चित्रकारांच्या कलेला मिळालं व्यासपीठ.
आज का ज्ञान, सिर्फ अच्छे एक्टर और एक्ट्रेस से ही मूवी अच्छी और हिट नहीं बनती. ठीक उसी तरह केवल दूल्हा और दुल्हन की जोड़ी अच्छी होने से शादी यादगार नहीं होती. शादी यादगार बनाने के लिए अच्छी इवेंट मैनेजमेंट कंपनी चुनिए. पिछले बारह सालों से शोलापुर की best event management company Spice and Ice Events, जुड़े Solapur.
सोलापुरातील सर्वात मोठे multi brand showroom Kitchen Mart Annex, निवडीला वाव, योग्य भाव. भांडी व्यावसायिक क्षेत्रात सलग तिसरी पिढी. घाटदार आणि चमकदार भांडी, स्टेनलेस स्टील, पितळ, तांबा भांडी, कुकर, मिक्सर, गृहोपयोगी वस्तू, किचन अप्लायन्सेस, कॉर्पोरेट गिफ्ट्स व इतर अनेक वस्तू. एक वेळ अवश्य भेट द्या. पत्ता चारशे सत्तावन्न माणिक चौक, Solapur. मोबाईल त्र्याण्णव सव्वीस शून्य दोन साठ साठ.
Solapur जिल्ह्यातील अठ्ठ्याण्णव महिला केंद्र शासनाच्या योजनेमुळे झाल्या लखपती दिदी. Solapur जिल्ह्यातील विविध बचत गटांना तब्बल तीनशे तेहतीस कोटी रुपयांचं वाटप करण्यात आलं कर्ज. खासदार प्रणिती शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली पार पडलेल्या दिशा कमिटीच्या बैठकीत देण्यात आली माहिती. बार्शी रोडवरील खेड इथं असलेल्या कृषी विज्ञान केंद्रात एकोणतीस आणि तीस जानेवारी रोजी होणार कृषी तंत्रज्ञान महोत्सव. एकोणतीस जानेवारी रोजी खासदार प्रणिती शिंदे यांच्या हस्ते होणार उद्घाटन. उजनी धरणावरील पाण्याची वेगवेगळ्या ठिकाणी खोली किती याचा विचार करून बोटिंग तसंच रिसॉर्ट बांधण्याचा निर्णय घेतला जाणार. सध्या सर्वेचं काम सुरू. जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिली माहिती. सोमवार दिनांक तीन फेब्रुवारी रोजी सकाळी दहा वाजता Solapur जिल्हाधिकारी कार्यालयात होणार लोकशाही दिन. नागरिकांना तक्रारी, निवेदनं तसंच गाऱ्हाणी मांडण्याची संधी.
रत्नाई शिवार शुद्ध शाकाहारी निसर्ग पर्यटन, बैलगाडीच्या सवारीचा ग्रामीण अनुभव, मुलांची भन्नाट दंगामस्ती, रस्सीखेच, झोका, निसर्गाच्या रमणीय कुशीत फोटोग्राफी, लुसलुशीत हुरडा, ताक आणि उसाचा रस, गावरान मेवा खाण्याची मजा, ताज्या भाजीसोबत चुलीवरचे गरमागरम घरगुती जेवण, अशा भरगच्च मौज मजेत एक दिवस आपल्या आठवणीत राहणारा बनवा. चला तर मग एका नव्या उत्साहाचा अनुभव घ्यायला रत्नाई शिवार शुद्ध शाकाहारी निसर्ग पर्यटन. पत्ता देगाव, Solapur. प्रोप्रायटर सिद्धाराम सोमशंकर गुंगे. मोबाईल चौऱ्याण्णव तेवीस शून्य सहा एकोणसत्तर शून्य नऊ आणि अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी शहाण्णव एकोणसत्तर शून्य नऊ.
वाल्मिक कराडच्या दिमतीला सात हवालदार आहेत. बीडच्या मध्यवर्ती कारागृहात रात्री मस्त मैफिल रंगते, जितेंद्र आव्हाड यांचा आरोप. Maharashtra त माज फक्त Marathi माणसानंच करायचा, मनसे नेते अमेय खोपकर यांची हॉटस्टारला तंबी. क्रिकेटमध्ये मराठीमधून समालोचन करण्याची मागणी. मंत्री पंकजा मुंडे मनोज जरांगे पाटलांची भेट घेणार. जरांगे म्हणाले, आम्ही खुनशी किंवा जातीयवादी नाही, इथं आम्हाला भेटण्यासाठी कुणीही येऊ नये. संतोष देशमुख यांचा पीएम रिपोर्ट देणाऱ्या डॉक्टरची वाल्मिक कराडवर मेहेर नजर. अंजली दमानिया यांनी बीडच्या सिव्हिल सर्जनवर केला आरोप. उद्धव ठाकरे देवेंद्र फडणवीसांमध्ये छुपी रणनीती आहे. ठाकरे लवकरच भाजपसोबत दिसल्यास संजय राऊतांनाच झटका बसेल, रवी राणा यांचा दावा.
लग्नाच्या बस्त्यासाठी व्ही आर पवार सारीजच सर्वोत्तम. स्त्री सौंदर्य फुलवणारे सर्वात मोठे रेशमी व डिझायनर साड्यांचे वस्त्रदालन. डिझायनर ब्रायडल शालू, डिझायनर वर्क सारीज, डिझायनर लाचा, ब्रँडेड सिंथेटिक साड्या, डिझायनर ब्रायडल कंची and Paithani. V R Pawar sarees private limited. घरगुती साडी विक्रेत्यांसाठी स्वतंत्र होलसेल विभाग. पत्ता दोनशे पंच्याहत्तर चाटी गल्ली, Solapur. फोन शून्य दोनशे सतरा दोन चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस शहाण्णव, दोन चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस अठ्ठ्याण्णव. मोबाईल पंच्याण्णव बावन्न चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस नव्याण्णव.
विकी कौशलच्या आगामी छावा चित्रपटातील वादग्रस्त नृत्य सीन हटवला. दिग्दर्शक लक्ष्मण उतेकरांनी राज ठाकरेंची भेट घेतल्यानंतर केली घोषणा. संतोष देशमुख हत्या प्रकरणातील आरोपी सुदर्शन घुलेला एकतीस जानेवारीपर्यंत एसआयटी कोठडी. विशेष मकोका कोर्टाचा निर्णय. भारताचा स्टार गोलंदाज जसप्रीत बुमराह ठरला I C C best player of the year. Border Gavaskar ट्रॉफीत घेतल्या होत्या बत्तीस विकेट्स. तर स्मृती मंधाना बनली I C C महिला one day cricketer of the year. भारतीय परराष्ट्र सचिवांनी घेतली चीनच्या परराष्ट्र मंत्र्यांची भेट. म्हणाले, दोन्ही देश सहकार्य वाढवण्यासाठी योग्य त्या उपाययोजना करतील. Yes news Marathi च्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.